तर बघा, काय परिपत्रक आलेलं आहे, काय शासन निर्णय झालेला आज वित्त विभागाचा. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्तीवेतन योजना UPS लागू करण्याबाबत संदर्भातील शासन निर्णयान्वये राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982नुसार अनुदेय असलेली जुनी निवृत्तीवेतन योजना यांच्या तुलनात्मक अभ्यास करून दिनांक 1 नोव्हेंबर 2005 रोजी किंवा त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्तीअंती खात्रीशीर आर्थिक व सामाजिक सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी उपाययोजना शिफारस अहवाल शासनास सादर करण्यासाठी सेवानिवृत्त अधिकारी यांची समिती गठीत करण्यात आली होती. समितीने सादर केलेल्या अहवालातील राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यासंदर्भातील शिफारशीबाबत चर्चा करून सर्व संबंधितांच्या सहमतीने निश्चित करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याची शासनाच्या विचाराधीन होती. त्याचबरोबर केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी एकीकृत निवृत्तीवेतन योजना दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी जाहीर केली असून प्रस्तुत योजनाही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यासंदर्भातील प्रस्ताव विचाराधीन असून त्या अनुषंगाने शासनाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. तर शासन निर्णय काय झालेला आहे बघा. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना दिनांक 1 मार्च 2024पासून लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारने 24 ऑगस्ट 2024 रोजी घोषित केलेली एकीकृत निवृत्तीवेतन योजना, युनिफाईड पेन्शन स्कीम, शासकीय कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी लागू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना वरील दोन्ही योजनांमधील कोणत्याही एका योजनेत सहभागी होण्याची मुभा राहील. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाचा एक वेळचा विकल्प दिनांक 31 मार्च 2005पर्यंत 2025पर्यंत संबंधित कार्यालय प्रमुख विभागाकडे सादर करावा. मात्र सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा वरीलप्रमाणे विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यास सदर विकल्पाचा फेरविचार करून ज्यांना केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये सहभागी व्हायचे असेल त्या संदर्भातील विकल्प दिनांक 31 मार्च 2027पर्यंत किंवा केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजना, युनिफाईड पेन्शन स्कीम संदर्भात निर्गमित होणाऱ्या तपशीलवार मार्गदर्शक सूचनेमध्ये विकल्पाची निवड करण्यास नमूद दिनांक यापैकी जो अगोदरचा दिनांक असेल तोपर्यंत फक्त एकदाच देण्याची मुभा राहील. तदनंतर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेअंतर्गत दिलेला विकल्प कोणत्याही कारणास्तव बदलता येणार नाही. केंद्र शासनाच्या एकीकृत निवृत्तीवेतन योजनेमध्ये वेळोवेळी होणारे बदल किंवा त्या अनुषंगाने घेतलेले निर्णय राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेत आपोआप लागू होणार नाहीत. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सर्व संबंधितांशी चर्चा करून निश्चित केलेल्या निर्धारित आराखड्यामध्ये भविष्यात कोणतेही बदल करण्यात येणार नाही. वरील दोन्ही योजनेमध्ये जे कर्मचारी सहभागी होणार नाहीत त्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत निवृत्तीवेतन योजना आपोआप लागू राहील. राज्य शासनाच्या सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेच्या अटी व शर्ती विहित करणे, योजनेची अंमलबजावणी करणे, योजनेचे नियम व कार्यपद्धती निश्चित करण्यासाठी वित्त विभागास प्राधिकृत करण्यात आले. त्या अनुषंगाने उचित कारवाई स्वतंत्रपणे करण्यात येईल. शासन असा निर्णय घेत आहे की मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित असलेले अनुदानित शासकीय महाविद्यालय आणि कृषी महाविद्यालयातील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासद आहेत, ते उपरोक्तप्रमाणे अटीची पूर्तता करत असतील तशा कर्मचाऱ्यांसंदर्भात वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषदा व पंचायत समिती अधिनियम 1961 कलम 248च्या अनुषंगाने प्रदान केलेले अधिकार आणि त्यासंबंधी इतर सर्व अधिकार याचा वापर करून शासन असे आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू राहतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आहे, आपल्याला समजलं असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.